नमस्कार, Let's Cook With Shital या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय तेलाचं किंवा तुपाचं मोहन न घालता मस्त खुसखुशीत भाजणीची चकली. हे बघा, अजिबात तेलकट न होता मस्त खुसखुशीत चकली कशी बनवायची ते बघूया. मेजरमेंटसाठी एखादं भांडं सेट करून ठेवायचं. 3 वाट्या भाजणीचं पीठ घ्यायचं आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये चकलीची भाजणी कशी बनवायची हे मी दाखवलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. 1 चमचा मिरची पावडर टाकायची, तिखट आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. याचसोबत अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा हातावरती व्यवस्थित चोळून टाकायचा किंवा कुटून टाकला तरीसुद्धा चालतो. 1 चमचा तीळ टाकायचे आहेत, थोडीशी हळद टाकायची आणि पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हे सर्व कोरडं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या चकलीसाठी आपण तेलाचा किंवा तुपाचा वापर नाही करणार आहोत. चकलीसाठी कोरडं पीठ आपलं तयार आहे. एका भांड्यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ मोजलं होतं त्याच वाटीने 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. म्हणजे पीठ आणि पाणी हे समप्रमाणात वापरायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ विरघळलं की पाण्यामध्ये 1 चमचा बटर म्हणजे लोणी टाकायचं आहे. मी इथे अमूल बटर टाकलेला आहे. घरातल्या ताज्या लोण्याचा सुद्धा तुम्ही इथं वापर करू शकता. आपला नाश्त्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने 1 चमचा लोणी किंवा बटर टाकायचं. पाण्याला हलके बबल्स येतात म्हणजे पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे. याला जास्त उकळण्याची गरज नाही. इथे गॅस बंद करायचा आणि आपलं तयार चकलीचं जे पीठ आहे ते यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ जेव्हा आपण साच्यामध्ये भरतो तेव्हा आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यावं लागत असतं आणि बऱ्याचदा त्यावेळेला पाणी लावण्याची गरज पडते. त्यावेळी पाण्याचं प्रमाण कमी जास्त होतं आणि चकल्या फसतात. तर इथे आपली उकड ही तयार आहे. यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. पीठ बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. पाणी आपण उकळलं नव्हतं तर एक 10 मिनिटातच हे पीठ थंड होतं. थंड म्हणजे पूर्ण थंड करायचं नाही आपल्याला, कोमट करायचं आहे. तर हे हाताळण्या इतपत थंड झालेलं आहे. यामध्ये बऱ्याचशा गाठी झालेल्या आहेत. तर ग्लासने याला असं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. कोमट असतानाच पीठ असं एकत्र करून घ्यायचं. आपल्याकडे पावभाजीचं जे मॅशर असतं ना त्याने सुद्धा हे असं व्यवस्थित मॅश करता येतं. या प्रमाणात 50 चकल्या आरामात होतात. पीठ आपल्याला मळून घ्यायचंय, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, गरज नाही त्याची. छान चिकट आणि मऊ पीठ आहे. पीठ हे घट्टच असलं पाहिजे म्हणजे छान काटेरी चकल्या तयार होतात. चकलीसाठी एकदम परफेक्ट आपलं पीठ मळून तयार आहे. यावर झाकण ठेवायचंय आणि एक 10 मिनिटासाठी याला बाजूला ठेवूया. पीठ थोडंसं मुरलं पाहिजे म्हणून ठेवायचं, नाही तर काहीही गरज नाही. डायरेक्ट चकल्या करायला तुम्ही घेऊ शकता.
चकलीच्या साच्याच्या हिशोबाने थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाण्याचा इथे अजिबात वापर करायचा नाही. 10 मिनिटांसाठी आपण हे पीठ ठेवलं होतं, हे आणखी मऊ झालेलं आहे. त्रास न होता याला व्यवस्थित मळता येत आहे. मऊ एकसारखं पीठ मळून झालं की चकलीच्या साच्यामध्ये पीठ भरायचं. एकदाच व्यवस्थित पीठ भरायचं, थोडं थोडं नाही भरायचं, नाहीतर चकली आपण जेव्हा पाडत असतो तेव्हा त्याचे तुकडे पडतात. घट्ट ह्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. पेपरवर किंवा प्लेटमध्ये या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. या अशा छोट्या प्लेट्स घेतलेल्या आहेत मी. याला तेल वगैरे अजिबात लावलेलं नाही. यावरती एकसारख्या एकाच साईजच्या चकल्या व्यवस्थित पाडता येतात. अशाच पद्धतीत सगळ्या चकल्या मी बनवून घेते. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे मी. चकलीसाठी तेल छान कडकडीत गरम करायचं. तेलाचं टेम्परेचरच फार महत्त्वाचं असतं. थंड कोमट तेलामध्ये जर चकल्या सोडल्या आपण तर त्या खूप तेलकट होतात, तेल पितात चकल्या किंवा विरघळतात तेलामध्ये. असं होऊ नये म्हणून कडकडीत तेल तापवायचं. तेल छान गरम झालेलं आहे. गॅस इथे बारीक करायचा आणि मग त्यामध्ये चकल्या सोडायच्या. चकल्या तेलात टाकल्या की लगेचच तेलाचं टेम्परेचर हे कमी होत जातं. कढईत मावतील इतक्याच चकल्या टाकायच्या, जास्त टाकल्या तर पुन्हा तेच चकल्या तुटतील, विरघळतील. मध्यम आचेवरती खुसखुशीत आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. एकदा का चकल्या पलटून झाल्या की गॅस मध्यम आचेवर करायचा. आणि हे बघा, हे जे बुडबुड येत आहेत ना, हे येणं बंद झालं की समजायचं चकल्या छान व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. पुन्हा चकल्या सोडताना गॅस मोठा करायचा आणि मग चकल्या सोडायच्या. मस्त खुसखुशीत भाजणीच्या चकल्या आपल्या तयार आहेत. मोहन वगैरे न टाकता अजिबात तेलकट न होणाऱ्या मस्त खुसखुशीत चकल्या आपल्या तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.